सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहर विटा पोलीस ठाणे हद्दीत एक हात विटा पोलिसांना मदतीचा म्हणून तसेच कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून उत्कृष्ट व दमदार कामगिरी करणारे सातत्याने सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र अध्यक्ष संस्थापक अजितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहर पोलीस मित्र म्हणून उत्कृष्ट व का चांगली कामगिरी करणारे विटा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व कोविड योद्धा पोलीस मित्र ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांचा सत्कार सोहळा विटा पोलीस ठाणे पोलीस पाटील सेवाभावी फाउंडेशन व सतर्क नागरी स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव, श्री कृष्णा गडदे, बीट अंमलदार सुनील पाटील आणि श्री गिरिदेव पाटील पंचशील नगर पोलीस पाटील, श्री सचिन स्वामी पोलीस पाटील देवनगर, श्री दत्तात्रय सकटे पोलीस पाटील भेंडवडे, श्री गुणवंत सकटे आणि सतर्क नागरी स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र अध्यक्ष संस्थापक अजितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस मित्र हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.